छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं. कारण आपल्याकडे जर स्वातंत्र्य नसतं तर आपल्याला विचारावं लागलं असतं, "ए हुजूर, हम थोडा कीर्तन करना चाहते हैं, क्या कीर्तन कर ले?" अशी परवानगी आपल्याला घ्यावी लागली असती आज. पण आज परवानगी घ्यावी लागत नाहीये, याचा अर्थ फक्त छत्रपती शिवराय आहेत. म्हणून त्या छत्रपती शिवरायाकरता आपण जगलो. ते जगले देशाकरिता. छत्रपती शिवरायांनी काय केलं नाही महाराज? त्या काळामध्ये 18 पगड जातींना एकत्रित करून हे विश्व निर्माण करणारा जगातील एकमेव राजा तो म्हणजे छत्रपती शिवराय आहेत. अहो, मुघलांना देखील घाम फुटावा एवढी छत्रपती शिवरायांचा दबावा होता महाराज. एक वाक्य बोलेल, अहो, हर हर महादेव आवाज सुटला. ऐका, हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला. अरे झळकल्या मराठ्यांच्या नंग्या तलवारी, मुघल पळती माघारी. राज, हो राज, राज, तुम्ही जर अजून 10 वर्ष जगला असता तर मुघलांनी देखील कपाळी भगवाच लावला असता, मुघलांनी देखील कपाळी भगवाच लावला असता.
राजा र, माझ्या शिवबा र, माझ्या राजा र, माझ्या शिवबा र.